की ह्या सगळ्या गोष्टीला कुठल्याही राजकीय चष्म्यातनं आपण बघणं टाळलं पाहिजे. हा फक्त आणि फक्त मराठी माणसाच्या एकजुटीचा विजय झाल्याचा मेळावा आहे. हा जो लढा आहे हा मराठी माणसासाठीचा लढा होता, हिंदी भाषेच्या सक्ती विरोधात लढा होता. उसमें क्या है, मीरा रोड में तो सब हिंदी बात करते, इधर marathi है किधर? कारण काय होतं, आपल्याकडे फक्त एकच बाजू येते मीडियामध्ये, एक व्हिडिओ येतो कोणतरी कोणाला तरी मारतंय म्हणून. त्याच्या आधी काय घडलेली घटना आहे ती मला असं वाटतं बघणं महत्त्वाचं ठरेल.
हाय, हॅलो, नमस्कार. मी माधवी वाडकर आणि तुम्ही बघत आहात NavaRashtra. त्रिभाषा GR रद्द झाल्यानंतर आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलेलं आहे ते म्हणजे येत्या 5 जुलै रोजी ठाकरे बंधूंनी आयोजित केलेल्या विजयी मेळाव्याकडे. येत्या 5 जुलै रोजी वरळी डोम येथे सकाळी 10 वाजता हा विजयी मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. खरं बघता तब्बल 20 वर्षानंतर दोन्ही ठाकरे बंधू एकाच ठिकाणी एकाच व्यासपीठावरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर सगळ्याच महाराष्ट्राचं सगळ्यांचं लक्ष वेधलेलं आहे की नक्की हा कार्यक्रम कशा पद्धतीने असणार आहे, याचं नियोजन कसं असणार आहे, ह्याची रूपरेषा काय असणार आहे आणि ही युती महाराष्ट्राच्या राजकारणात आता आपल्याला काय वेगळे बदल बघायला मिळतील. तसंच BMC election जवळ येत आहे, तर या इलेक्शनवरती सुद्धा त्याचा थेट कसा परिणाम होईल आणि ठाकरे बंधूंची ही जी युती आहे तशीच आता तिसरी पिढी सुद्धा सोबत एकत्र काम करेल का, असे अनेक प्रश्न मनात आहे आणि ह्या प्रश्नांबद्दल आपण विचारणार आहोत. खरं तर ह्या कार्यक्रमाचं नियोजन करण्याचे काम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते संदीप देशपांडे यांना सोपवण्यात आलेलं आहे आणि ते आज आता आपल्यासोबत इथे उपस्थित आहेत. तर चला त्यांच्याशी संवाद साधूया आणि त्यांच्याकडून या कार्यक्रमाची व्यवस्थापनाची माहिती जाणून घेऊया. सगळ्यात आधी तुमचं NavaRashtraमध्ये स्वागत असो. काय सांगाल, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे अनेक वर्षानंतर राजकीय व्यासपीठावरती एकत्र येत आहेत, तर कशा भावना आहेत?
मला असं वाटतं पहिली तर गोष्ट, अतिशय महत्त्वाची गोष्ट की ह्या सगळ्या गोष्टीला कुठल्याही राजकीय चष्म्यातनं आपण बघणं टाळलं पाहिजे. हा जो संपूर्ण विजयी मेळावा आहे हा आमचाही नाही आहे, ना शिवसेनेचा आहे, ना मनसेचा आहे, ना राज ठाकरेंचा आहे, ना उद्धव ठाकरेंचा आहे. हा जो विजयी मेळावा आहे हा महाराष्ट्रातल्या सगळ्या एकजूट होणाऱ्या मराठी माणसाचा मेळावा आहे. ज्या पद्धतीने हिंदीची सक्ती करण्याचा प्रयत्न हा सरकारकडनं होत होता, त्या सक्तीला विरोध करण्यासाठी महाराष्ट्रातला मराठी माणूस एकवटला, त्यांनी विरोध केला आणि ती सक्ती सरकारला मागे घ्यावी लागली. या गोष्टीचा हा विजय आहे. हा कुठल्याही पक्षाचा किंवा कुठल्याही नेत्याचा नाही, तर हा मराठी माणसाचा विजय.
जसं तुम्ही आता म्हणालात की खरं तर मराठी मुद्द्यावरती, मराठी भाषेच्या मुद्द्यावरती दोन्ही पक्ष आज एकत्र येत आहेत. महाराष्ट्र मराठीसाठी उभा राहतोय, पण कुठेतरी हे संकेत पुढील राजकीय आघाडींचे असू शकतात का?
नाही, मला वाटतं राजकीय आघाडी होणं हा अतिशय एक जटिल विषय आहे. तो एवढा सोपा नाही आहे.
जागा कोणाला काय, अशा अनेक विषय असतात. आणि मला असं वाटतं हा जो मेळावा आहे हा फक्त आणि फक्त मराठी माणसाच्या एकजुटीचा विजय झाल्याचा मेळावा आहे. आपण ह्याला राजकीय भूमिकेतनं बघू नये अशी माझी आपल्याला सुद्धा विनंती आहे.
पण एक नागरिक म्हणून खरं तर सांगू का, माझ्या मनात सुद्धा हा प्रश्न येतो की कुठेतरी पुन्हा एकदा बाळासाहेबांच्या विचारांची जी शिवसेना आहे ती महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा ताकदीने बघायला मिळेल का?
नाही, असं आहे, आता शिवसेना पक्ष त्यांची झालेली दोन गट, मला असं वाटतं हा विषय वेगळा आहे. आणि शिवसेनेची ताकद परत यावी किंवा काय यावी ह्याच्यासाठी हा लढा नव्हता. हा जो लढा आहे हा मराठी माणसासाठीचा लढा होता, हिंदी भाषेच्या सक्ती विरोधात लढा होता. मी पुन्हा एकदा आपल्याला सांगेन की आपण राजकीय गोष्टी दृष्टिकोनातून न बघता मराठी माणूस वेळ पडल्यास एकत्र येऊ शकतो, हा जो संदेश देशाला जाणं गरजेचं होतं, तो संदेश या माध्यमातून जातो.
मी विजय मेळाव्याकडे येईन. कशा पद्धतीने म्हणजे तुम्ही नियोजन पूर्ण करताय ही जबाबदारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून तुमच्याकडे सोपवली आलेली आहे. तर कशा पद्धतीने नियोजन चालू आहे? व्यासपीठावरती त्या दिवशी कोण-कोण असणार आहे? कोणाची भाषणं होणार आहेत आणि कसं चालू आहे नियोजन?
खरं तर ज्या पद्धतीने लोकांचा उत्साह आहे, प्रतिसाद आहे, हे निश्चित आहे की त्या वरळीमधला जो डोम आहे तो कमी पडणार आहे. पण त्यातल्या त्यात कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने नियोजन करता येईल यासाठी दोन्ही पक्षाचे नेते आमच्याकडनं नांदगावकर साहेब असतील, सरदेसाई साहेब असतील, शिरीष सावंत असतील, मी आहे, त्यांच्याकडनं अनिल परब आहेत, सुनील शिंदे आहेत, सचिन आहे, सगळी मंडळी आहेत. आणि हे सगळी मंडळी ठरवत आहेत कशा पद्धतीने नियोजन असलं पाहिजे, एक्झिट कुठला असेल, एंट्री कुठला असेल, जास्ती लोकं आली तर बाहेर कुठे कुठे स्क्रीन लावता येईल, कुठे हँगर लावता येईल, या सगळ्या पद्धतीचं अगदी बारकाईने नियोजन चालू आहे.
किती दिवस झाले हे सगळं नियोजन करताय आणि कुठपर्यंत काम आलंय असं काही?
मला असं वाटतं ज्या वेळेला हा मेळावा आपण घोषित केलेला आहे तेव्हापासून या नियोजनाची तयारी चालू आहे.
ह्या सगळ्याची पूर्णपणे नियोजन वगैरे सगळं चालू आहे. काय सांगाल आता सध्या जो मीरा भाईंदरमध्ये प्रश्न उठवला गेला की मनसे कुठेतरी आक्रमक होत आहेत, त्या मुद्द्यावरती मी तुम्हाला विचारेन.
नाही, मुळात बघा, मीरा रोड भाईंदरचा जो विषय झाला तो आपण नीट समजून घेतला पाहिजे की काय झाला. कारण काय होतं, आपल्याकडे फक्त एकच बाजू येते मीडियामध्ये, एक व्हिडिओ येतो कोणीतरी कोणाला मारतंय म्हणून. त्याच्या आधी काय घडलेली घटना आहे ती मला असं वाटतं बघणं महत्त्वाचं ठरेल. त्यामध्ये जर आपण बघितलं तर त्यावेळेला आमची विजयी मिरवणूक चाललेली, GR रद्द झाला म्हणून, आणि पाणीची बॉटल घ्यायला ते गेले, तेव्हा त्या दुकानदाराने त्यांना प्रश्न केला की क्या हुआ, क्यों आप ये ढोल बाजे वगैरे सब बजा रहे हो. तर झालं की बाबा असं असं मराठी भाषेचा विजय झाला, हिंदीची सक्ती मागे घेतली सरकारने GR, त्यामुळे आम्ही हे करतोय. तर तो म्हणाला की उसमें क्या है, मीरा रोड में तो सब हिंदी बात करते, इधर marathi है किधर.
त्याच्यावरून त्यांनी विचारलं की मग महाराष्ट्राची भाषा कुठली, आणि तो प्रसंग घडला. मला असं वाटतं लोकांनी मराठीबद्दल बोलताना मराठीचा आदर राखला जाईल ह्याची काळजी घेतली पाहिजे. आणि आमच्याकडनंही आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे की जर मराठीचा अपमान कोण करत असेल तर तो सहन केला जाणार.
काय सांगाल जाता जाता संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला ह्या विजयी मेळाव्यात?
मला असं वाटतं की मी पुन्हा एकदा सांगेन, आपल्या माध्यमातून आव्हान करेन सगळ्यांना की हा विजय सर्व marathi माणसांचा आहे, कुठल्या एका पक्षाचा नाही.
धन्यवाद. खूप छान वाटलं तुम्ही वेळ दिला त्याबद्दल. Thank you.